चॅट जीपीटी आणि स्काय न्यूज. चॅट जीपीटीने काही माहिती स्काय न्यूजला दिली. स्काय न्यूज हे अमेरिकेतलं खूप मोठं चॅनल आहे, जिथून हे सगळे येतात. हे सगळे वॉशिंग्टनला राहतात, ते स्काय न्यूज बघतात, त्याच्यावर विश्वास ठेवून ते कामं करतात. चॅट जीपीटीनी, just for your information, Chat G P T and Sky News has had an issue. The data given by Chat G P T on environment to Sky News is questionable. आणि हे चॅट जीपीटी किंवा हे सगळं जे ए आय हे डेटा ड्रिव्हन आहे. माझा त्याच्यावर विश्वास आहे का तर आहे, पण ब्लाइंडली विश्वास नाही. आता चॅट जीपीटीने मला सांगितलं रात्र झाली आणि डोळ्यांनी दिसतंय ना दिवस आहे. So don't forget your analytical mind. मगाशी पण एक गृहस्थ म्हणाले, त्यांनी खूप गोष्टी डॉक्टरवर सांगितल्या. मी अजूनही क्लिनिकल डॉक्टरवाली आहे. मी तुम्हाला एक उदाहरण माझं सांगते की तुमच्या टेस्टवर विश्वास ठेवा, पण आजही human angle is very very critical. माझी एक मैत्रीण आहे, ती सिंगापूरला राहते. तिच्या मुंबई नवऱ्याला सांगितलं तुला सहा महिने राहिलेत. सगळ्या टेस्ट केल्या, दुनियाभरच्या टेस्ट केल्या, काहीच येईना, काहीच येईना. अरे ह्याला बरं नाही, बरं नाही, बरं नाही. मग तो मुंबईला आला, तो ब्रीच कॅन्डी हॉस्पिटलमध्ये आत शिरला आणि डॉक्टर उडवाडिया म्हटलाय, "खुशरू, you have thyroid." तो म्हटला, "No sir, I don't have thyroid. All my test have come negative." He said, "Nonsense, throw all those reports in the dustbin, your thyroid." त्याला थायरॉइडचं औषध सुरू केलं, एक आठवड्यात बाबा बरा झाला. या गोष्टीला वीस वर्ष झाली. What is तंत्रज्ञान सांगा. सो क्लिनिकल हॅज व्हॅल्यू. म्हणजे मी तुम्हाला सांगते की असेसमेंट बुद्धिमत्तेला don't run away from that fact. ए आयचा उपयोग जरूर करा, but you have to control technology. Technology can not control you. Human angle, मगाशी भाषणामध्ये एक जण ह्युमन अँगलवर बोलला की इमोशन्स कळतात मशीनला. अरे, इमोशन्स मशीनला कळतात, ठीक आहे. आपले ए आय नोकरीसाठी पैसे कमवण्यासाठी ठीक आहे, पण मिठी मारायला आई वडीलच लागतात ना. कोरियामध्ये कोरियामध्ये आता मिठी मारण्याचे क्लब्स उघडलेत, कारण का इतकं तंत्रज्ञानात सगळे एकल एकटे राहतात की तिथे त्या क्लबमध्ये पैसे द्यायचे, तिथे आत जायचं, तिथे तुम्हाला तो रोबॉट मिठी मारेल आणि तुम्ही म्हणायचं, "I feel so happy." What nonsense यार. इथे एक बसलेत कोणीतरी, इथे आरती इथे बसली, आरतीला मिठी मारल्यावर मला बरं वाटतंय. So humans cannot take the place of anything in robot. Scientific temper असला तरी आपली बुद्धिमत्ता ही असलीच पाहिजे. त्याच्यामुळे शिक्षण, वाचन या खूप महत्वाच्या गोष्टी आहेत. त्याला तुम्ही प्लीज त्याच्या बाबतीत खूप कॅज्युअली घेऊ नका आणि you have to process your mind. तुम्ही एखादी बातमी आली तर तुम्ही ब्लाइंडली बिलीव्ह करणार. मगाशी मला असं वाटतं कोणीतरी डीप फेक बद्दल बोललं. इथे तुम्ही जर्नलिझमवर एक कोर्स केलाय. मी इथे बसल्या बसल्या यांची भाषणं ऐकत होते. तुम्हाला माहिती आहे, डीप फेक ही एक गोष्ट आहे. डीप फेक म्हणजे काय माहिती आहे?
जनरेटर आणि डिस्क्रिमिनेटर. जनरेटर म्हणजे माहिती जनरेट करायची, ती डिस्क्रिमिनेट करायची म्हणजे त्याच्यात सगळी चुकीची माहिती भरायची आणि ती बाहेर स्प्रेड करून टाकायची. This is called deep fake. युगेन मगाशी डीप सीक बद्दल बोलला होता. That is a Chinese app which is DeepSeek. I am talking about deep fake. तुम्हाला एवढं मोठे ॲक्सेस आहे, त्याच्यामुळे process the information that comes to you. श्रद्धा ही जरूर असावी. माझी माझ्या पांडुरंगावर प्रचंड श्रद्धा आहे, पण माझी अंधश्रद्धा कुणावरच नाही. त्यामुळे याचा विचार करा तुम्ही. हा प्रोसेस तुम्हाला हे नाही सांगू शकत, दिस कॅनॉट हेल्प you. आणि मगाशी कोणीतरी म्हटलं गाणं तयार होतं वगैरे, ऑल वंडरफुल यार, गाणं तयार होईल, सगळं होईल, पण शाहरुख खान is Shahrukh Khan. तो किती खोटा असला तरी कधीतरी तो बारामती झाली इथे येऊन असं जेव्हा करेल ना, उसी में तो मजा है ना. छैया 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 इसमें नहीं होगा, वो शाहरुख खान ही कर सकता है. त्यामुळे ह्युमन अँगल, ह्युमन टॅलेंट हे कधीच संपणार नाही. कितीही सुंदर गाणी म्हणली तर लता दिदींचा आवाज हा क्लोनिंग होऊ शकतो, लता दिदीचा आवाज परत होणे नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टीच्या स्वतःच्या बुद्धिमत्तेवर विश्वास ठेवा, तंत्रज्ञान शिका आणि तंत्रज्ञानावर मात करून एक मोठं करिअर उभं करा आणि लोकांची सेवा करा. That's what this technology is all about. It is for serving purpose. त्याच्यामुळे खूप मोठा विचार आहे या ह्याच्यामध्ये. आणि मला असं वाटतं की मगाशी हे सगळे जे मांडत होते तेव्हा मलाच हेल्पलेस वाटायला लागलं होतं की माझं सगळंच घेऊन जाणार आहे हा A I. No, I will not let A I take my life over. I will control my emotions, my sentiments, my नाती, हे सगळं मी कंट्रोल करणार. मला असिस्टंट म्हणून ए आय काम करणार आहे, त्या ए आयला असिस्टंट म्हणून मी त्याचा उपयोग करून समाजाची सेवा करायची. That's what A I is all about. तुमचं काम सोपं करण्याचं एक माध्यम आहे, पण तरी you have to analyse your information. मी तुम्हाला इलेक्शनमधली एक छोटीशी गोष्ट सांगून माझं भाषण संपवते. कितीही साहेबांकडे सर्वे आले ना तरी तेच विचार करून तिकीट देतात, स्वतःच्या बुद्धिमत्तेवर, ते त्या डेटावर नाही विश्वास ठेवत. Something is human which you need to do. म्हणून हा बाबा साठ वर्ष विदाऊट ए आय यशस्वी आहे, because he has gone with human instinct. थोडा चीजें दिल से करनी पडती है. त्याच्यामुळे एक टेक्नॉलॉजी जरूर करा, त्याचा आत्मसात करा. बद कालाबरोबर सगळ्यांना बदलावं लागतं. सहा वारीची तीन वारी, नऊ वारीची सहावर आली, सहा वारीची पंजाबी ड्रेसवर आली, म्हणून काय बेसिक्स don't change. त्याच्यामुळे बेसिक बुद्धिमत्ता, बेसिक वाचन, बेसिक अनालिटिकल माइंड हे कधीही स्वतःचं क्लाउड करू नका. त्याला आपल्याला अनालाइज करायला आलं. शिक्षण कशासाठी असतं? चांगल्या आणि वाईटमध्ये अंतर करण्यासाठी. तो प्रोसेस तो तुमचीच बुद्धिमत्ता करू शकते, ते ए आय तुमच्यासाठी करू शकत नाही, कारण का it is data driven, it is not a human driven program. मला वाटतं मला हे वॉशिंग्टनला कधीच बोलवणार नाहीत भाषण करायला. I am never going to get invited.
Because I am trying to tell everybody that technology cannot rule you. You have to ride that tiger. Tiger cannot ride you. So त्याच्यामुळे टेक्नॉलॉजीचा बरोबर जरूर बदल करा आणि तुम्ही विचार करा की तुम्ही किती भाग्यवान आहात की ज्याच्याबद्दल फक्त दिल्लीमध्ये आम्ही मोठी मोठी भाषणं करतो, ती तुमच्या दारासमोर येऊन विद्या प्रतिष्ठानच्या या सगळ्या टीमच्या कष्टामुळे होते. ही बारामतीकरांना खूप अभिमानाची गोष्ट आहे. त्याच्यामुळे या तंत्रज्ञानाच्या बदलामध्ये एक उत्सव म्हणून सगळे तुम्ही साजरा करा. त्याच्यात यश येईल, अपयश येईल, खूप गोष्टी होत असतात, पण हे यश आणि अपयश is part of the game. काही लोक करू शकतील, काही लोकांचे प्रोडक्ट्स फेल होतील, पण this is what Einstein did. आईन्स्टाईनला खूप कष्ट करावे लागले तो फॉर्म्युला यायला. त्यामुळे शिक्षणामध्ये असेल, आरोग्यात असेल, सगळ्या तुमच्या रोजच्या दैनंदिन आयुष्यामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता हा खूप दिवसांनी ओव्हरटेक करणार आहे. त्याला चॅलेंज करा, पण स्वतःची बुद्धिमत्ता, स्वतःची पर्सनॅलिटी, स्वतःचा विचार हा कुठल्याही darknet, deep fake, chat G P T ह्या सगळ्याची मदत घ्या, but be the master of the game. Don't be mastered by somebody else. Thank you.